दीपक फर्टिलायझरच्या कोळशावर चालणाऱ्या प्रकल्पाला स्थानिकांनी जोरदार विरोध केला आहे. या नवीन प्रकल्पासंदर्भात TMAच्या सभागृहात मंगळवारी गणेश जयंतीच्या दिवशी जनसुनावणी आयोजित करण्यात आली होती. मात्र कोळशावर चालणाऱ्या या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होणार असल्याचा आरोप करीत स्थानिकांनी या प्रकल्पाला जोरदार विरोध केला आहे. तसेच सुनावणीसाठी नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित राहू नये यासाठी जाणून बुजून गणेश जयंतीच्या दिवशी ही सुनावणी आयोजित करण्यात आली असल्याचा आरोप सुद्धा केला जात आहे. दरम्यान या नवीन प्रकल्पामुळे प्रदूषण होणार नसून स्थानिकांचा गैरसमज दूर करण्यासाठीच ही जनसुनावणी आयोजित केली असल्याचा दावा कंपनी प्रशासनाने केला आहे.
दीपक फर्टिलायझर ही कंपनी गॅसवर इतर दिवस चालू होती. आता त्यांनी नवीन इंडस्ट्री, नवीन प्लॅन्ट हा कोळशाने चालू करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि कोळशाचा प्लॅन म्हणजे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होईल. आज गॅसच्या ह्याच्यामध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या प्रदूषण झालेलं आहे. जर तुम्ही शासकीय रिपोर्ट जर तिथला पाहिलं आरोग्याचं, तर तिथं मनुष्य राहण्यायोग्य जागा नाही, अशा पद्धतीने त्या तिथला रिपोर्ट आहे. दुसरी गोष्ट म्हणायचं तर आज तिथे आजार एवढ्या मोठ्या प्रमाणात निर्मिती होत चाललेली आहे का त्याच्यामध्ये होणारे येणारे अचानक येणारे खाज खुजली, हृदयरोगाचे आजार, पुन्हा उलटीचा आजार, एवढ्या मोठ्या प्रमाणात आजार आजच्या घडीला तिथे आहेत. आणि जर जर कोळशावर हा एवढा मोठा प्लॅन तयार झाला तर या जनतेची आणि एवढ्या भागाच्या पूर्णपणे नुकसान होईल. आणि परस्पर कुठल्याही लोकल पेपरला बातमी न देता आजची मिटिंग आहे, ही नाही कुठल्या सरपंचाला कळवलंय, नाही कुठल्या लोकप्रतिनिधीला कळवलंय. मी फक्त जिल्हा परिषद कृषी सभापती म्हणून त्यांना पहिला विरोध दाखवला. मला ही हेरिंग करायला लागेल, त्यासाठी ते माझ्या एका पत्रामुळे हेरिंग करायला लावली आणि आज लोकांना माहिती पडून दिलं का या प्रदूषण एवढ्या मोठ्या प्रमाणात होणार आहे.
कंपनीचं असं म्हणणं आहे की आज या मिटिंगला भरपूर संख्येनं लोक उपस्थित होती, कारण त्यांना माहीत होते सगळ्या गोष्टीविषयी. आणि आपलं म्हणणं आहे की माहीत होतं, काय नक्की वस्तुस्थिती?
अजिबात माहिती नव्हतं. तुम्ही ऐकलं पाहिलं सुद्धा, कुठल्याच ग्रामपंचायतीला तुम्ही जाऊन विचारा, समोरील सर्व ग्रामपंचायत तुमच्या अखत्यारमध्ये आहेत. कुठल्याही ग्रामपंचायतीला काही पत्रव्यवहार केलेले नव्हते, कुठेही महानगरपालिकेला पत्रव्यवहार केलेले नव्हते का आजची आज मिटिंग आहे ती. आणि तुम्ही पाहिलं आज कोकणातला दिवस म्हणजे आमचा गणपतीचा दिवस आहे, त्या दिवशी अचानक ते पण 15-20 मिनिटाचीच मिटिंग राहील, हेरिंग राहील, या म्हणजे जबरदस्तीने केलं. सांगायचा उद्देश असा, त्यांनी जो डाटा बनवलेला आहे, त्यांनी सांगितलं जे कदम इन्व्हायरमेंटचा जो आम्ही त्याच्याकडे आम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्यांनी पारदर्शकताप्रमाणे इथल्या वातावरणानुसार पुन्हा इथं असणारी ज्योत किती मोठी असेल याचा पूर्ण डाटा दिलेला होता. पण मी त्यांना स्पष्ट करून दिलं का ज्योत आज तुम्ही 60 मीटर जी दाखवलेली आहे ती पाहायला गेलं त्याचा ऊर्जा तर 90 मीटरपर्यंत जातोय. आज तिचा आवाज चालू केला, एवढा मोठा कर्कशमध्ये आवाज येतोय का समोर जाणार मी व्हिडिओ क्लिप दाखवली का ती तशी माणसाचा कान बहिरा होतील अशा पद्धती.